हा उद्रेक आहे एका आईचा. रत्नागिरी शहरातील एका महिला विद्यालयामधली ही घटना आहे. शिक्षक विद्यार्थिनींशी असभ्य वर्तणूक करत होता आणि म्हणून पालकांनी त्याला जाब विचारण्यासाठी शाळा गाठली. या प्रकरणी मुलींशी असभ्य वर्तणूक करणाऱ्या, त्यांना चुकीचे मेसेज पाठवणाऱ्या शिक्षकाला पालकांनी बेदम चोप दिला. या घटनेनंतर संपूर्ण शहर परिसरामध्ये या विषयाची चर्चा सुरू झाली. बघता बघता नागरिक पोहोचले, पत्रकार पोहोचले आणि शेवटी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतलं आहे. त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी त्या शिक्षकाची सखोल चौकशी करून त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस प्रशासनानं म्हटलं आहे. सोबतच या शाळेचा एक शिपाई सुद्धा या भानगडीमध्ये मध्ये पडण्याचा प्रयत्न करत होता, त्यालाही पालकांनी चोप दिला. त्याचीही या प्रकरणामध्ये काही भूमिका आहे का याची सुद्धा चौकशी आता पोलीस करत आहेत. या घटनेनंतर त्या शाळेच्या संस्था चालकांनी या प्रकरणाबद्दल आपली भूमिका जाहीर केली आहे.
नमस्कार. आज गोदूताई तांबेकर विद्यालयामध्ये जो काही एक अत्यंत दुर्दैवी असा प्रकार घडलेला आहे, तशी तक्रार शाळेमधल्या एका विद्यार्थिनीने शाळेतल्या संस्था स्तरावरती नियुक्त केल्या गेलेल्या एका शिक्षाबद्दल शिक्षकाबद्दल केलेली आहे. आत्ताच आम्ही संस्थेचे सगळे पदाधिकारी, नियामक मंडळाचे सदस्य ही बातमी कळल्याबरोबर तातडीने आम्ही शाळेमध्ये दाखल झालो आहोत. परंतु तत्पूर्वीच पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून संबंधित शिक्षक आणि ज्या विद्यार्थिनीच्या बाबतीमध्ये ही घटना घडली असं त्यांचं म्हणणं आहे, त्या विद्यार्थिनींचे पालक आणि त्यांच्याबरोबर आलेली इतर लोकं यांना सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करता ते घेऊन गेलेले आहेत. या संदर्भात आम्ही शाळेच्या मुख्याध्यापकांकडून आणि अन्य शिक्षक वर्गाकडून जी काही माहिती घेतलेली आहे त्या माहितीप्रमाणे त्या मुलीशी शाळेमधल्या एका शिक्षकाने गैरवर्तन केलं अशी त्या मुलीची तक्रार आहे. आणि ही तक्रार आज प्रथमतः ज्यावेळेला पालक थेट अन्य कुठलीही चौकशी न करता शाळेमध्ये येऊन त्यांनी या प्रकाराबद्दल वाचा फोडली त्यावेळेला आम्हाला हे कळलं आणि त्यानंतर तातडीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
संस्था पदाधिकारी या नात्याने आमचं सर्वांचं असं एक मत आहे की जी काही घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाची आहे. जर का ती खरोखरच सत्य असेल तर त्याचं जे काही शासन असेल ते कायद्याप्रमाणे त्या वि शिक्षकाला नक्कीच शासन होईल. परंतु संस्था स्तरावरती हे जे शिक्षक आहेत ज्यांचं नाव नवेले आहे माझ्या माहितीप्रमाणे, या नवेलेंना आज संस्थेच्या वतीने सगळ्यांच्या परवानगीने मी आपल्यासमोर असं सांगतो आहोत की उद्यापासून हा शिक्षक आपल्या संस्थेच्या सेवेमध्ये असणार नाही.
तातडीनं निलंबन.
आम्ही त्यांना आजपासून या सगळ्या त्यांच्या सेवेमधून ते संस्था स्तरावरच तात्पुरत्या स्वरूपात असल्याकारणाने आम्ही त्यांची सेवा आज रोजी संपुष्टात आणलेली आहे. उद्यापासून ते काही या शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू होणार नाहीत, एवढी हमी मी संस्थेच्या वतीने उपकार्याध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला देतो. माणूस आक्रमक केव्हा होतो? समजा त्या माणसावरती जर कोणी अटॅक केला असेल तर आत्मसंरक्षणासाठी सुद्धा, कारण पालक खूप संतप्त होते असं मला कळलं, कारण त्यांनी त्या शिक्षकांनाही बेदम मारहाण केली, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, कारण त्यांनी त्यांच्या भावना त्याच्यातून व्यक्त केल्या. परंतु त्याचे पडसाद शाळेतल्या इतर कर्मचाऱ्यांबाबत होणं हे माझ्या दृष्टीने चुकीचं आहे. आणि तसं जर का काही घडलं असेल आणि त्याची पुनरुत किंवा त्याला डिफेंड करण्यासाठी किंवा एक आपण ज्याला काउंटर अटॅक म्हणतो तसा जर का झाला असेल तर त्याची आम्ही पूर्ण चौकशी करू आणि चौकशीनंतर निश्चितच जर का तो शिपाई याच्यामध्ये जर का दोषी आढळला तर त्याच्याविरुद्ध योग्य ती जी काही कारवाई आम्हाला खाता अंतर्गत करता येते, म्हणजे त्याला आपण शालेय समितीच्या ह्याच्या माध्यमातून जे काही करता येऊ शकतं ते आम्ही निश्चितपणे करू. परंतु त्याच्या बाबतीमध्ये मी आत्ता काही सांगू शकत नाही, कारण त्याची नीट चौकशी झाल्याशिवाय आम्हाला त्या बाबतीत कोणताही निर्णय घेता येणार नाही. परंतु त्या शिक्षकाच्या बाबतीमध्ये आम्ही असं नक्की सांगू शकतो की आम्ही आज त्याला आपल्या सेवेतून मुक्त केलेलं आहे. ते पत्र त्यांना आज संध्याकाळपर्यंत मिळेल आणि उद्यापासून हा शिक्षक या शाळेमध्ये दिसणार नाही. पालकांना आम्ही एवढंच आत्ता ह्या क्षणाला आश्वस्त करू शकतो. बाकीचे जे काही सूत्र आहेत किंवा बाकीचा जो काही तपास काम आहे हे सगळं पोलिसांचं काम आहे. त्या मुलीने काय तो मुल ती मुलगी काय जबाब देते, त्याच्यावरून काय निष्पन्न होतं तपासामध्ये, याच्यावरून पुढच्या घटना घडतील. आजपर्यंत अशा प्रकारची कोणतीही तक्रार ना शिक्षकांकडे, ना मुख्याध्यापकांकडे किंवा ना संस्थेकडे. शंभर वर्ष गोदूताई जांभेकर महाविद्यालयाला, या विद्यालयाला शंभर वर्ष आत्ता गेल्याच आठवड्यामध्ये आपण हा मोठा कार्यक्रम केला. एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये या शाळेतल्या कोणत्याही शिक्षकाविरुद्ध किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याविरुद्ध अशा प्रकारचं अशोभनीय कृत्य केल्याची कधीही तक्रार आलेली नाही. ही जी काय तक्रार आलेली आहे ही आज पहिल्यांदा तक्रार आली, याचा आम्हालाही खूप मोठा धक्का बसला आहे, कारण आपल्या शाळेमध्ये असे प्रकार घडू नये यासाठी आम्ही कायम दक्ष असतो, सतर्क असतो. त्या बाबतीत आम्ही नेहमी शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं आम्ही नेहमी समुपदेशन करत असतो. परंतु त्या पलीकडे जाऊन एखाद्या शिक्षकाने जर असं केलं असेल तर त्याला क्षमा नाही, हे निश्चित, जर का खरोखर असं केलं असेल तर.